नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो एका टिपक्यांपासून छान छान अशी फुलं तयार करणार आहोत. तर सुरुवातीला मी एक गुलाबी रंगाचा टिपका ओढून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला काय करायचं, ओव्हल शेपमध्ये आपल्याला असा हा गोल असा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं देखील मी एक पिवळ्या रंगाचा टिपका ओढून घेते आणि इथं देखील एक पिवळ्या रंगाचा टिपका देऊन घेणार आहे. हे देखील आपल्याला ओव्हल शेपमध्ये असे गोल तयार करून घ्यायचे आहेत. आता आपलं काय झालेलं आहे, ओव्हल शेप तयार झालेला आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, या बड्सच्या सहाय्याने ही फुलं आपल्याला हलकीशी फक्त बाहेर अशी ओढून घ्यायची आहेत. परत आपण यामध्ये काय करायचं, हलकासा गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आतमध्ये आपण हा केशरी रंगाचा मी परत ओव्हल शेप देऊन घेत आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, टूथपिकच्या साहाय्याने याच्यामध्ये असे टिपके देऊन घ्यायचे आहेत. आणि हे जे आपल्याला दिसत आहेत पाकळ्या, त्या आपण हलक्याशा आतमध्ये अशा ओढून घ्यायचे आहेत. अगदी कमी वेळात आणि झटपट होणारी छान अशी सुंदर अशी आपली फुलं आहेत ही. त्यानंतर आता ह्याला देखील आपण या पद्धतीने आपण बाहेर ओढून घ्यायचं आहे. दोन्ही फुलांना मी आता तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर हलकासा ह्याच्यात पिवळा रंग परत देऊन घेणार आहे. ह्याच्या आपल्या पानं दिसत आहेत. आणि त्यानंतर आपण मध्ये काय करायचं आहे, लाल रंग असं ओव्हल शेपमध्ये आतमध्ये आपल्याला परत देऊन घ्यायचं आहे दोन्ही बाजूला.
हा थोडासा आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला ह्या पाकळ्या आतमध्ये ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण आता ह्याला असे देठ तयार करून घेऊयात. तर आपले बघू शकताय ते देठसुद्धा आपले आता तयार झालेले आहेत. तर आपण काय करायचं, यामधून परत वरच्या बाजूला एक एक हिरव्या कलरची रेषा ओढून घ्यायची आणि त्यानंतर लाल रंगाचा आपल्याला एक एक टिपका ओढून घ्यायचा आहे. मध्ये देखील आपण काय करायचं आहे, असे छोटे छोटे रेषा ओढून घ्यायचे हिरव्या रंगाच्या आणि इथं आपण असे लहान लहान टिपके ओढून घ्यायचे आहेत आपल्याला. पण काय करायचं, ते टिपके हलकेसे असे आपल्याला ओढून घ्यायचे आणि हे आपण अशा कळ्या तयार करून घ्यायचे आहेत. आता बघू शकताय तुम्ही रांगोळी आपली अशी आता छान तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.